राम, मी संदीप पंडितराव सुरवाडे. आपल्याला माहिती आहे की आपण जे हिंदू बांधव आहे, महाराष्ट्रीयन जे आहे, ते सर्वजण गुढीपाडवा हा नवीन वर्ष साजरा करतो. पण इंग्रजी कॅलेंडरनुसार आता येणारा जो एक जानेवारी आहे ते आपलं नवीन वर्ष राहणार आहे. तर मी सर्व बांधवांना आणि भुसावळकरांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांना माहिती आहे की गेले पाचशे वर्षासाठी आपण ज्या प्रभू श्रीरामांच्या मंदिरासाठी संघर्ष करत होतो, आज त्याला आपलं पूर्णत्वाकडे आपण आलेलो आहे आणि त्या मंदिराचं त्या मंदिरामध्ये रामलल्ला विराजमान होणार आहे बावीस जानेवारीला. तर मी सर्व भुसावळकरांना विनंती करतो की त्यांनी बावीस जानेवारी हा आपण एक दिवाळी, भव्य दिव अशी दिवाळी आपण मनवूया आणि सर्वांनी मोठ्या भावनेने, मोठ्या उत्साहाने या कार्यक्रमामध्ये सामील व्हायचं आहे. धन्यवाद.